करणं हा खरा महाराष्ट्राचा धर्म आहे. पण तुम्ही जसे काँग्रेसच्या संगतीमध्ये जाऊन हिंदुत्व द्वेषी झालात, हिंदुत्व द्रोही झालात, तसेच नवनीत राणासारख्या महाराष्ट्रातल्या एका स्त्रीचा अपमान करून तुम्ही महाराष्ट्र द्रोही आहात याचा पुरावा तुम्ही आज दिलाय. तुम्हाला विश्वासाने मी सांगते, येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्यासारख्या शब्द पिसाटाला या देशाची मातृशक्ती थोबाडात दिल्याशिवाय राहणार नाही.
संजय राऊतांनी काल नवनीत राणाच्या संदर्भात जी काही खालच्या पद्धतीची भाषा वापरलेली आहे ना, जर बाळासाहेब ठाकरे जिवंत असते ना तर या राऊताला जोड्याने हाणलं असतं, पायतानाने हाणलं असतं. पूर्ण महाविकास आघाडीला लाज आणणारी वक्तव्य ही संजय राऊतांनी केलेली आहेत. मग अशा पद्धतीची एखाद्या महिलेला नाची म्हणणं किंवा एखाद्या महिलेच्या संदर्भात ती तुम्हाला डोळे मारेल, बोलवेल, इतकी घाणेरड्या पद्धतीची विधानं करत असताना हे पुरोगामी महाराष्ट्र खपवून घेईल? हा शिवछत्रपतींचा, जिजाऊ सावित्री रमाईचा महाराष्ट्र आहे ना. मग याच महाराष्ट्रात महिलांचा असा अपमान होताना उद्धव ठाकरे गप्प काय आहेत?
बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशा शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, काल अमरावतीमध्ये आपल्या प्रचारादरम्यान, महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारादरम्यान शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते, शिवसेना नेते श्री संजय राऊत यांनी अमरावतीच्या बबलीचा काय घ्यायचाय तो समाचार घेतला. पण या सभेमध्ये कशा प्रकारे कॉन्ट्रोवर्सी तयार करण्यात आली तुम्ही सर्वांनी पाहिली असाल. त्यांनी काहीतरी शब्द वापरले त्या बबलीसाठी, जे शब्द अतिशय योग्य होते, त्याच्याही पेक्षा चांगले शब्द खऱ्या अर्थाने तर वापरायला हवे होते, पण त्यांनी तिचा सन्मान राखला आणि योग्य त्या शब्दात तिचा सन्मान केला. काय शब्द वापरला? नटी. त्यांचा पहिला शब्द होता नटी, डान्सर आणि नाचे, जे काही असेल ते. महाराष्ट्रात मराठी वापरली जाते. ज्यांनी ही कॉन्ट्रोवर्सी तयार केली त्यांच्या माहितीसाठी सांगतो, महाराष्ट्रात मराठी ही मातृभाषा आहे. ऍक्ट्रेस म्हणजे तुम्ही हिरोईन म्हणता, त्या ऍक्ट्रेसला मराठी भाषेमध्ये नटी म्हटलं जातं. जसं नटाला नट म्हटलं जातं, म्हणजे हिरोला नट म्हटलं जातं, तसं ऍक्ट्रेसला नटी म्हटलं जातं. आता नटीला, ऍक्ट्रेसला, हिरोईनला नटी म्हणायचं नाही तर नेमकं काय म्हणायचं? मग काय नट म्हणायचं? आता डान्सरला महाराष्ट्रात नाचा म्हटलं जातं. जसं गणपत, गणपत गायकवाडांचं तुम्हाला उदाहरण माहिती असेल. आपण सर्व त्यांच्या त्या कलेचा आदर ठेवतो. त्यांना महाराष्ट्राने प्रेमाने हा नाचा शब्द दिला होता, नाचा. तुम्ही कदाचित वग पाहिले नसतील, तमाशे पाहिले नसतील ग्रामीण भागातले, त्याच्यामध्ये नाचा असतात, त्यांना नाचाच म्हटलं जातं.
आणि ही देखील एक कला आहे. त्यांनी नाचा शब्द वापरला, कुठलाही असंवैधानिक शब्द नव्हता नाचा हा शब्द. त्यांनी डान्सर शब्द वापरला. पुढे त्यांनी काय सांगितलं की तुम्हाला अनेक जण भूलथापा देतील, अगदी योग्य सांगितलं, अनेक जणांनी भूलथापा दिल्या. तुम्हाला कामं करायची होती, तुमच्या त्या मतदारसंघात पाच वर्षात तुम्हाला कामं करायची होती, तुमची कामं आणि धंदे तिकडे मुंबईमध्ये मातोश्रीच्या समोर येऊन स्टंट करणं ही पाहिलंय लोकांनी, पाहिलंय लोकांनी पाहिलंय तुम्हाला हनुमान चालिसीच्या पहिल्या तीन ओळी पाठ करून यायच्या आणि तिथे येऊन स्टंट करायचे. शिवसैनिकांनी काय द्यायचा तो प्रसाद दिलेला आहे या नटींना, हे जे कोणी नाचे असतील या सर्वांना काय द्यायचा तो प्रसाद दिलेला आहे. पण योग्य शब्दात, अतिशय योग्य शब्दात शिवसेनेचे हे शिवसैनिक आहेत. संजयजी राऊत साहेब हे शिवसेना नेते नंतर असतील, शिवसेनेचे प्रवक्ते नंतर असतील, पण ते सर्वात पहिले बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक आहेत आणि त्यांच्यामध्ये ठाकरी बाणा आलेला आहे, ती ठाकरी भाषा त्यांच्यामध्ये आलेली आहे. त्यामुळे या ऐऱ्या गैऱ्यांनी, कोण ते ऐरे गैरे, ती ज्योती वाघमारे नावाची कोणीतरी ह्यांची ह्या गटाची संपत चाललेल्या शिंदे टोळी नावाच्या गटाची शेवटची प्रवक्ती, अभ्यासू प्रवक्ती म्हणतो मी तिला, त्या प्रवक्तीने आणि कोणती चित्रातली वाघ, या भारतीय जनता पक्षाच्या कमळीच्या कमळीच्या पक्षाची ती चित्रा वाघ यांनी काहीतरी स्टेटमेंट केले, तुम्ही जबाबदारीने बोला नाहीतर तुम्हाला काय ते, त्यांचे मी शब्द लिहून घेतलेत. बाळासाहेब असते, ज्योती वाघमारे काय म्हणते, बाळासाहेब असते तर तुम्हाला चापकाने फोडले असते वगैरे काहीतरी, किंवा पायताणाने हाणले असते वगैरे काहीतरी, आणि ही चित्रातली वाघ. आता मी तुमच्या समोर जवळपास या महाराष्ट्रातली आणि एक दोन बाहेरची अशी अकरा उदाहरणं घेऊन येणार आहे. अकरा उदाहरणं पाहिल्यानंतर या शिंदे गटाची स्वयंघोषित अभ्यासू प्रवक्ती ज्योती वाघमारे किंवा या कमळीची प्रवक्ती, या भारतीय जनता पक्षाची प्रवक्ती ती चित्रातली वाघ असेल, नेमकं काय उत्तर देतायत मला हेच पाहायचंय. तुमच्यात तो दम असेल तर, तुमच्यात ती हिंमत असेल तर मी आव्हान देतो तुम्हाला, जर माझ्या या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला देता आली नाहीत तर राजकारणातनं संन्यास घ्या, राजकारण सोडून द्या आणि इथून पुढे तुमच्या तोंडाला त्या दाभणाने शिवून टाका. इथून पुढे राजकारणामध्ये काही बोलताना दाभणाने आपलं तोंड शिवलेलं असलं पाहिजे, कधीही आवाज करायचा नाही. शिवसेना नेते संजय राऊत, शिवसेना मुख्य प्रवक्ते संजय राऊत यांच्यावर बोलताना यांचं तोंड एवढं चालतं, मी तोंड हा शब्द वापरला, खऱ्या अर्थाने माझ्या डोक्यात दुसरा शब्द येत होता, तरी देखील मी ते भान बाळगतो, ते पथ्य पाळतो. मी तोंड हा शब्द वापरला, तुमचं तोंड एवढं चालतं, या अकरा उदाहरणांवर नेमकं तुमचं तोंड कसं चाललं पाहिजे होतं याचं उत्तर द्या. मी एकानंतर एक पुढच्या पाच मिनिटात ही सारी अकरा उदाहरणं तुमच्या सर्वांसमोर घेऊन येतो. पहिलं उदाहरण, सगळ्यात पहिलं, श्रीकांत देशमुख, सोलापूरचा या भारतीय जनता पक्षाचा जिल्हा प्रमुख, त्याच्यावर बलात्काराचा आरोप झाला आणि आरोप करणारी होती निर्मला यादव.
या निर्मला यादव विषयी ही ज्योती वाघमारे चित्रातली वाघ नेमकं काय म्हणणार आहे त्याबद्दल जरा तोंड उघडावं. निर्मला यादव हे नाव एका महिलेचं आहे. दुसरं दुसरा आरोप हा धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांच्यावर देखील बलात्काराचा आरोप आहे आणि आरोप करणारे आहेत, त्यांचं नाव आहे करुणा मुंडे. आता करुणा मुंडे हे देखील महिलेचं नाव आहे. ज्योती वाघमारे आणि चित्रातली वाघ याच्यावर नेमकं तुमचं काय सांगणं आहे जरा स्पष्ट करावं. धनंजय मुंडे. तिसरं संजय राठोड. संजय राठोड वाशिम यवतमाळ. पूजा चव्हाण बलात्कार प्रकरण आणि आत्महत्या प्रकरण या प्रकरणामध्ये शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी फक्त आरोप झाला म्हणून राजीनामा घेतला होता, मंत्र्याचा राजीनामा घेतला होता आणि तो स्वीकारला होता, मंत्रिपदावरून बडतर्फ केलं होतं. त्यांनाच आता मांडीला मांडी नाही तर मांड्यांवर बसवून, तुमच्या उबदार मांड्यांवर बसवून त्या संजय राठोडांना घेतलात. या चित्रातल्या वाघ आणि ज्योती वाघमारे आणि विशेषतः चित्रातल्या वाघ तुम्ही तुम्ही आरोप लावून धरला होता त्यावेळेस, तुम्ही कुठल्या पक्षामध्ये होतात वगैरे. आता पक्ष बदलले की तत्व बदलतात, पक्ष बदलले की मुद्दे बदलतात आणि पक्ष बदलले की यांचे भाऊ बनतात. संजय राठोड काय म्हणणार चित्रातल्या वाघ तुम्ही, तुम्ही चित्रातल्याच वाघ आहात. चौथा अब्दुल सत्तार. आता हा शिंदे टोळीत गेलेला हिंदुत्व वाचवण्यासाठी, बाळासाहेबांचं हिंदुत्व वाचवण्यासाठी शिंदे टोळीत गेलेला हा आमदार, सिल्लोडचा, छत्रपती संभाजीनगरातनं सिल्लोडचा हा आमदार. हा आमदार सुप्रिया सुळे हे महिलेचंच नाव आहे, बरोबर. सुप्रिया सुळे हे जसं मगाशी पूजा पूजा चव्हाण हे महिलेचं नाव होतं, करुणा मुंडे हे महिलेचं नाव होतं, तर निर्मला यादव हे देखील महिलेचं नाव, तसंच सुप्रिया सुळे हे देखील महिलेचं नाव आहे. सुप्रिया सुळेंना यांनी राजकारणात जो शब्द वापरलाय कदाचित तुमच्या स्क्रीनवर दिसेल तो, याच्याबद्दल या ज्योती वाघमारे आणि या चित्रातल्या वाघ कधी बोलताना आम्हाला दिसल्या नाहीत. पाचवा प्रसंग ऐका. ठाण्यामध्ये एका I A S ऑफिसरच्या कार्ट्याने म्हणता येईल, सुपुत्र शब्द नाही वापरता येणार, I A S ऑफिसरचा ज्याचा या भारतीय जनता पक्षाशी, शिंदे टोळीशी त्या I A S ऑफिसरचा अतिशय जवळचा संबंध, त्याच्या मुलाचं नाव आहे अश्वजित गायकवाड आणि ह्याने जिला मारण्याचा, जीवे मारण्याचा, तिच्या पायाला किती फ्रॅक्चर झाले, ती किती मोठ्या प्रमाणात जखमी झाली, अगदी टेलिव्हिजनवर दोन ते तीन दिवस या न्यूज झळकत होत्या. तिचं नाव आहे प्रिया सिंग. हिला ठार मारण्याचा प्रयत्न केला या अश्वजित गायकवाडने. हा जो आरोप झालाय याच्यावर नेमकं तुमचं काय म्हणणं आहे? ज्योती वाघमारे चित्रातली वाघ, ती प्रिया सिंग देखील एक महिला होती. पुढे सांगतो सगळ्यात महत्वाची, ज्या वेळेस सहावा आरोप तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस दिल्लीच्या रस्त्यांवरनं ऑलिम्पिकची पदकं अशी फरफटत नेली जात होती, ऑलिम्पिकची पदकं म्हणतोय मी, अजूनही म्हणणार नाही महिला खेळाडू होती, ऑलिम्पिकची पदकं, कारण ऑलिम्पिक हा सर्वोच्च बहुमान आहे खेळातला.
हा विश्वस्तरीय सर्वोच्च बहुमान आहे. ही पदकं अशी भारताला मिळतातच किती हो, तीन चार पाच पदकं. त्या पदकांना असं फरफटत दिल्लीच्या रस्त्यावरून खेच खेचलं खेचलं जात असताना ती बबिता सिंग फोगट असेल, साक्षी मलिक असतील, यांनी ज्या ब्रिजभूषण सिंगावर, ज्या भारतीय जनता पक्षाच्या खासदारावर आरोप केला, त्या खासदाराला कोणीही ब्र शब्द काढण्याची हिंमत केली नाही. महाराष्ट्रातले नवहिंदुत्ववादी राज ठाकरे यांचं तिकडे अयोध्येत जाणं देखील बंद केलं होतं, ज्यांच्यात आता तो त्यांच्या मनगटाला बळ आलंय बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी. लक्षात घ्या, या दोन ज्या आहेत, बबिता फोगट असतील किंवा साक्षी मलिक असतील, या देखील महिलाच आहेत. त्यांच्यावर उलट त्यांच्यावर केसेस टाकल्या गेल्या. त्यांनी त्यांनी सबंध खेळ सोडला, खेळातून निवृत्ती घेतली. त्या ब्रिजभूषणच्या विरोधात ब्र काढण्याची हिंमत या ज्योती वाघमारे आणि या चित्रातल्या वाघाने कधी केली नाही. पुढचं सांगतो, मणिपूर सगळ्यात महत्वाचं उभ्या देशात गाजत असलेलं मणिपूर, तुम्ही विचार करा, त्या मणिपुरामध्ये ना ह्यांचा छप्पन इंचावाला कोणी गेला, ना हे स्वतः गेले, ना ह्यांनी कधी त्याच्यावर कुठलं विधान केलं. तिकडे धिंडवडे काढले गेले, नग्न मिरवणुका काढल्या गेल्या. कित्येक, मला ते शब्दच वापरायचे नाहीत, त्या विषयात मी जाणार नाही. याच्यावर कोण बोलणार? एकही माईचा लाल किंवा मायेची लाल एकही याच्यावर बोलायला पुढे आली नाही. असो, राहुल शेवाळे, आठवं उदाहरण देतो तुम्हाला मी, आठवं उदाहरण. राहुल शेवाळे ते रिंकी बक्सल, तिने ह्यांच्यावर जे आरोप केले, विचार करा, त्या रिंकी बक्सलने जे जे ह्यांच्यावर आरोप केले, तुम्ही यांचे व्हिडिओ पाहिले असाल ते लिफ्ट मधले सगळे, अं, जाऊ दे ते शब्द परत मला वापरायचे नाहीत, अतिशय बाळासाहेबांचे शब्द तोंडामध्ये येतात. या असल्या लोकांसाठी, या असल्या लोकांना बचाव करण्यासाठी अनेक जण पुढे आले, पण त्या रिंकी बक्सलची, ती देखील एक महिलाच आहे ना, रिंकी बक्सल हे महिलेचंच नाव आहे, त्या रिंकी बक्सलच्या बाजूने कोणीही पुढे. आणि तिच्याविषयी बोलताना मला एक विशेष बाब तुमच्या लक्षात आणून द्यावी लागेल. रुपाली ठोंबरे पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची त्यावेळेसची ती होती पदाधिकारी रुपाली ठोंबरे पाटील, आता कदाचित अजित पवारांबरोबर आहे. रुपाली ठोंबरे पाटील, त्यांना त्यांचे धन्यवाद द्यावे लागतील. रुपाली ठोंबरे पाटलांनी तिचा आवाज मीडिया समोर आणला, त्या रिंकी बक्सलचा आवाज मीडिया समोर आणला. पण आज रुपाली ठोंबरे पाटीलांना मला एक प्रश्न विचारायचा, आज तुमची भूमिका नेमकी काय असणार आहे? तुम्ही तरी याच्यावर उत्तर द्याल का? आज तुम्हाला देखील आव्हान करतो, कारण ह्या दोघी तर जाऊ द्याच, ही वाघमारे आणि चित्रातली वाघ, पण ठोंबरे ताई तुमचं राजकारण जरा वेगळ्या पद्धतीने आम्ही पाहिलेलं आहे. आवाज आवाज ज्यावेळेस तुम्ही उठवत होतात त्यावेळेस तुमच्या डोळ्यामध्ये ते सत्य दिसत होतं. मग आज रुपाली ठोंबरे तुम्ही नेमकं ह्या प्रकरणाला काय म्हणणार? की तुमच्या तुमच्या लेखी जसे कोर्टातल्या केसेस कशा रफादफा होतात, पक्ष बदलले की तत्व बदलतात, विचार बदलतात, निष्ठा बदलतात, तसंच तुमचं देखील झालंय का? या रिंकी बक्सल विषयी आज तुमचं मत काय आहे? आणि तसं जर मत असेल तर तुम्ही या माझ्या प्रश्नाचं उत्तर भर मीडियावर द्यावं, हे तुम्हाला देखील आव्हान करतो. किरीट सोमय्या सोडून द्या, हे बाद झालेलं प्रकरण आहे. पण ह्याच्यावर देखील समोरच्या महिलांचे विनयभंगाचे आरोप असताना कोणीही याच्यावर आवाज उचलला नाही, कारण सरकार कमळीचं बसलेलं आहे. नववं उदाहरण दिलं मी तुम्हाला, आता दहावं तुम्हाला उदाहरण देतो सुधीर मुनगंटीवारांचं. काल परवाच्या त्यांच्या एका भाषणादरम्यान त्यांनी काँग्रेसवर आरोप करताना ते बहीण भावांचं उदाहरण दिलं, बहीण भावांना एकत्र झोपवण्याचं उदाहरण दिलं. किती पटलं तुम्हाला हे शब्द? ज्यावेळेस तुम्ही बोलता तुमच्या कानावर, तुम्ही महिला म्हणून जेव्हा तुमच्या कानावर पडतात त्याच्यावर तुमचं नेमकं काय म्हणणं आहे याच्याविषयी देखील उत्तर द्या ज्योती वाघमारे आणि चित्रातल्या वाघ. आणि तुम्हाला एक शेवटचं मी उदाहरण देतो, ते आहे अजित पवारांचं. या अजित पवारांनी काल परवामध्ये द्रौपदीचं उदाहरण दिलं. द्रौपदी महिलांचा म्हणजे मुलींचा आणि मुलांचा जो जन्मदर आहे याच्यामध्ये तफावत दाखवून देण्यासाठी तुम्ही द्रौपदीचं उदाहरण दिलात. भविष्यात म्हणजे द्रौपदीसारखं द्रौपदीसारखी परिस्थिती येईल. महाभारतामध्ये पोहोचलात तुम्ही, पुढे काय म्हणालात जन्मदर घटनेच्या विषयावर, आणि कचा कचा बटन दाबा, कचा कचा बटन दाबा, हे भाषण, ही हे हे वाक्य तुमच्या एका उपमुख्यमंत्र्याच्या तोंडामध्ये, एका अर्थमंत्र्याच्या तोंडामध्ये कचा कचा हा शब्द, आणि हा शब्द कुठल्या अर्थाने वापरतात मला हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. मग मला सांगा, ह्या ज्योती वाघमारे आणि ह्या चित्रातल्या वाघ या याच्यावर काही बोलणार का? तर बोलणार नाहीत. इथे नटीला नट नट नटीला नटी म्हणायचं नाही, डान्सरला डान्सर म्हणायचं नाही, नाचाला नाचा म्हणायचं नाही, नाचीला नाची म्हणायचं नाही. बरं, ज्यांच्याविषयी त्यांनी हे शब्द वापरले हे कशासाठी वापरले? त्यांचा पार्श्व इतिहास पाहता त्यांनी चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे, त्यांनी नटी म्हणून काम केलेलं आहे. मग नटीला नटी नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? बरं, नसेल केलं तर तसं पहा, तुम्ही नाव टाका नवनीत राणा कौर, ऍक्ट्रेस नवनीत राणा कौर, तुमच्या समोर सगळे व्हिडिओ येतील. मग काय म्हणायचं त्या गोष्टींना? असो, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा अपमान केला गेला, ज्या महाराष्ट्रामध्ये महात्मा फुलेंचा अपमान केला गेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला गेला, वारंवार केला गेला, भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी विशेष छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान वारंवार केला, त्याची अनेक उदाहरणं तुमच्या सर्वांसमोर आहेत. राज्यपालांनी तर अनेकदा केला आणि जाणून बुजून केल्याचा माझा आरोप आहे. मग मला एक सांगा, त्यावेळेस एकाही मायच्या लालाने तोंड उघडलं नाही की हे चुकीचं चाललंय, भले माझ्या पक्षाचे असतील पण चुकीचं चाललंय. मग आज तुम्हाला यांना नटीला नटी म्हटल्याचा इतकं दुःख का व्हावं, इतका पुळका का यावा, याचं उत्तर द्या. रुपाली ठोंबरे पाटलांना माझा प्रश्न आहे, बघूयात किती आव्हान स्वीकारतात. या ज्योती वाघमारेंना प्रश्न आहे आणि तिसरं आव्हान आहे माझं या चित्रातल्या वाघांना. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. संजय राऊत शिवसेना नेते, शिवसेना प्रवक्ते अतिशय योग्य म्हणाले, काहीच चुकीचं घडलेलं नाही. त्याच्याही पेक्षा जास्त चांगले शब्द वापरता येऊ शकले असते कदाचित, ते त्यांनी वापरले नसावेत, मान ठेवला म्हणून वापरले नसावेत असंच समजा. सप्रेम जय महाराष्ट्र, काळजी घ्या.